जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी आनंद कंदा, जय जयाजी अभेदा, माझे नमन तुझ्या पदा, संत श्रेष्ठ गजानना. हे राघवा रघुपती, पावा आता शीघ्रगती, माझा अंत नाही पाहशी, हे आहे ठाऊक. तू भूपांचा भूपती, अवघे देवा तुझ्या हाती, ग्रंथ लीलामृती वदवून तू घेतलासी. माझ्यात नव्हे ही क्षमता, तू पाहसी कृपावंता, म्हणून बोललो ग्रंथा तुझ्या सामर्थ्याने. म्हणून हे श्याम सुंदरा, राई रुक्मिणीच्या वरा, वाचकास दे आशीर्वाद वरा, कल्याणटाचे होण्यास. तूच रे पतित पावन, तू पुण्यवंतांसी ही पावन, दोन्ही देवा तुझीच तान, करावा त्यांचा उद्धार. या आता नरेंद्र दासास ठेवा सदोदित चरणास, आपुल्या चरण रजास लुटू नका दूर कधी. आपणाकडून नको मला देवा आशीर्वाद मोठा भला, पायातील या जोड्याला लागो ध्यास सदा तुझा. तुमच्या देवा प्रेरणेने केले लीलामृताचे लिखाण, असेल त्यात काही उण क्षमा त्याची असावी. मागील अध्यायी वायुपुराण, जनकाचे लिहिले आख्यान, गुरुकृपा त्यासी होऊन गेला तो मोक्षपदा. आता पाहू श्रीमद भागवत, नारद मुनींचा पूर्ववृत्तांत, सद्गुरु कृपेने झाला साक्षात ब्रह्मऋषी या जगाचा. एकदा नारदा आणि व्यास आले होते एका जागेस, कोणत्या तरी निमित्तास एकत्र ते. चर्चा सुरू असता व्यासांनी पुसले असता नारदांची जन्मकथा सांगू लागले आवडीने. नारद म्हणाले असेन 7-8 वर्षाचा जाण, तेव्हा निरोप घेतला पित्यानं या भवसागराचा. लहानपणीच वडील वारले, आईस दासीचे काम करावे लागले, भिल्लांच्या मुलात खेळे मी बाल्यावस्थेत. माझ्या पुण्याचा काळाला एक ऋषी आले अमुच्या गावाला, चातुर्मास संपन्न करण्याला नेहमीप्रमाणे. गावातील काही लोकांनी ठेवले मला ऋषी चरणी, त्यांची सेवा करून प्रसन्न मी केले त्यांना. त्यांच्या पूजा अर्चेला लागणारे साहित्य द्यायला आणि त्यांच्या इतर सेवेला लागलो मी मनोभावे. त्यांच्या संगतीत मला भक्तीचा छंद लागला, श्री गुरूंनी ठेवले मला हरिदास नाव. गुरुदेव उठण्या अगोदर पूजेची तयारी करी बर, तुळशी फुले दुर्वांकुर सर्व ठेवी सुसज्ज. गुरूंचं असे नित्यनेम, 2 वेळा करत कीर्तन, सकाळी कृष्णकथा कीर्तन, सायंकाळी ब्रह्मसूत्रावर. कन्हैया त्यांना अतिप्रिय, उपास्यही तेच होय, तासन तास वेळ जाय कृष्ण भक्तीत हो. त्यांची सेवा करून त्यांचे मन घेतले जिंकून, करायचे लाड छान मुलापरी. एके दिवशी कीर्तन ऐकले, गुरुमुखातून श्रवण केले, मज ते फार आवडले, लागला मज छंद श्रीकृष्णाचा. खेळणे माझे आपोआप सुटले, वेडे पिसे मन झाले, भगवंता कृष्णासी भेटण्यास भले भक्तिभावे. संतांच्या असतो डोळ्यात देव हो सदा विराजत, त्यांच्या कृपा कटाक्षात कल्याण होते जीवाचे. गुरु 3 प्रकारे करतात कृपा हो आपल्या भक्तात, वारंवार दृष्टिक्षेप करतात आपुल्या भक्ता. दुसरा ऐसा आहे प्रकार, मस्तकावर ठेवती आपला कर, आठवण सतत काढणार हा प्रकार तिसरा. गुरु ही मायमाऊली, कृपेची हो आहे सावली, भक्ताची गावली सदा दुभती असे हो.
एके दिनी प्रसाद घेतल्यावर मला हाक मारली सत्वर, हरिदासा तू जेवलास का बरं, तुला ठेवला आहे प्रसाद. गुरु उच्चिष्ट मिळणं अनंत जन्मीचे पाहिजे पुण्य, परंतु पाहिजे गुरुन स्वतः ते दिलेले. गुरुच्या परवानगी विण गुरुची कोणती वस्तू जाण घेऊ नये चुकून, फार मोठे पाप असते. गुरुच्या वस्तू वापरण्याचा अधिकार नसतो साचा, त्यांची बरोबरी केल्याचा घोर घडे अपराध. गुरु जेव्हा देतात तो समजावा प्रसाद, दैन्य आपदा जाण्यात दिलेला असतो दुवा तो. गुरूंच्या उच्चिष्ठाने काया वाचा मने मी पुल्लंकित गेलो होऊनी गुरुकृपे. 4 महिने लाभला गुरुसेवेचा लाभ मला, चातुर्मास संपवून त्याला गुरु निघाले पुढे हो. मी प्रार्थना केली त्यांना मला घेऊन आपण जाणं, त्यांनी केले मना नेण्यासी. गुरु म्हणाले मला जावे तू आता घराला, आईच्या सेवेला तेथून भक्ती कर. मला नाही पटले गुरुदेवांचे चरण सुटले, असे जगणे नको वाटले गुरुविण. माझ्या जीवनी गुरु आले म्हणून मजसी आवडले, त्या भगवंताचे लाभले चरण मला. गुरु म्हणाले जाऊन येई विचारून तुझ्या आई, परवानगी तिची असे काही तर ठीक आहे. गेलो आईची परवानगी घेण्या, मज हे आवडत नाही तान्ह्या, नकार दिला तिने जाण्या, मी झालो नाराज. आईचा अनादर नाही केला, आज्ञेत तिच्या सगळा वेळ माझा घातला 12 वर्षे. एके दिवशी आईस चावला साप मोठा भला, त्यात आईचा मृत्यू झाला, सुटलो मी पाशातून. आईचे अंतिम संस्कार झाले, मातृऋणातून स्वतःस मुक्त केले, घरदार मी त्यागले, मुक्त झालो भवपाशातून. पुढे फिरत फिरत चाललो, अनेक तीर्थक्षेत्री गेलो, अनेक ठिकाणी बसलो जप अनुष्ठानासी. 24 वर्षे तप केले, तेव्हा श्रीकृष्ण वनमाळी दिसले. दर्शन देऊन मला म्हणाले जप चालूच ठेव, भजनाशिवाय भोजन पाप आहे असे जाण, तुला आहे अजून जन्म घेणे एकदा, कर सदा भजन, योग्य वेळी तुझे मरण, पुढील जन्मी तू होशील नारायण बेटा खात्रीने. त्याप्रमाणे मी गंगा किनारी करत असे नामस्मरण हरी, योग्य वेळ आल्यावरी सुटलो त्या देहातुनी. मागील जन्मीच्या पुण्याने आत्ताचा मिळाला जन्म त्याने, पुनीत झालो दर्शनाने व्यास महर्षी तुमच्या हो. श्रोते प्रत्येक माणसाला भोगावे लागते कर्माला, राव अथवा रंकाला चुकले नाही ते. ब्रह्मऋषी अशा नारदांना जगावे लागले सामान्य जीवना, जे आज असती सर्व देवांना गुरुतुल्य. जे भागवत पुराणी दिले ते मी तुम्हास कथिले, नारद मुनीचे पूर्व आयुष्यातले तो अनुभव. भक्तीमध्ये येण्यासाठी 3 प्रकारच्या असती गाठी, कोणत्या तरी वाटी येतो आपण. माणूस येतो परमार्था, पाहिजे त्यास खास्ता, दुःख दुःख स्मरता कमीच पडे, तेणे होते उपरती, जावे आता परमार्था प्राप्ती, ऐसे वाटे चित्ती हा एक प्रकार. प्राप्तनी असावे लागे पुण्य, तर घडे परमार्थ छान, असे लोक नशीबवान हा असे दुसरा मार्ग. पापे हातून घडत असतील, अधिकाधिक पापे होतील, नाशापाशी पोहोचले असतील, तर देवा आणतो परमार्था. त्याचा होऊ नये नाश, काळजी असते देवास, म्हणून लावतो परमार्थास. हा असे प्रकार तिसरा. कोणत्याही मार्गाने परमार्थी असणे हेच शहाणे, ऐसे समजावे माणसाने स्वभल्यासाठी. परमार्थ म्हणजे स्वार्थ, समजला नाही तर व्यर्थ, नरदेही येऊन व्हावे कृतार्थ सुज्ञानी.
संसार प्रपंचाचा त्याग नको करण्या, हृदयात धरावे त्यांना त्या श्रीहरी नारायणा स्वकल्याणासाठी. शरीर सुख म्हणजे नाही कल्याण, भौतिक सुखाच्या साम्राज्यानं जन्म मृत्यूचे नसे भेटणं येरा जरा. जन्मास आलेल्या प्रत्येक जीवानं शोधावे आपणामध्ये आपण, देह आणि मी भिन्न आहात दोन्हीही. याचे होई संपूर्ण ज्ञान, यासी म्हणती आत्मज्ञान, तेणे सुटे जन्म मरण मोक्ष त्यासी समजावा. श्रोते हा लीलामृत ग्रंथ, दावी आपणा सुपंथ, दुर्गुणाचा करुण अंत नी आपणासी अढळपदी. या कलियुगाचे महिमान वाढवी दुर्गुण जोमान, तेणे व्हावे व्यर्थ जीवन ऐसा कलीचा उद्देश. या त्याच्या प्रयत्ना बळी नका पडून, स्वहित तुम्ही समजून घ्याना हीच विनंती आपुल्याशी. गुरुकाळ सिद्धांच्या कृपेनं केले हे लिखाण, प्रसाद त्यांचा म्हणून देत आहे तुम्हासी. ग्रंथांच्या नियमानं वागूया आपण, देतो प्रथम म्हणून या अध्यायांची अवतरणिका. प्रथम अध्यायी केले नमन, अनेक देव असती महान, श्री गुरूंचे वंदिले चरण श्रीदेव सिद्धेश्वरा. सिद्धेश्वराच्या कृपेनं निवे बुद्रुकी केले लिखाण, विजयादशमी दिन पूर्ण झाले अध्याय 21. गणेश पुराणातील कथा, सोमकांत राजाची व्यथा लिहिली आहे ग्रंथा पहिल्या अध्यायी. आता सांगतो ब्रह्मपुराणी कंडू ऋषींची कहाणी, अप्सरेच्या नादी लागुनी तपस्या त्याची बुडाली. ब्राह्मण गौतम नावाचा मणिकुंडल मित्र त्याचा, एकमेकांच्या संगतीचा परिणाम दाखविला आहे. अध्याय तिसरा पद्मपुराण, वृत्रासुर आवश्यक होत मारण, दधीची दिल्या ऋषीनं अस्ति आपल्या परोपकारा. त्याच सांगितले अध्यायी वेदव्यासांनी केला काही उपदेशरूपी नवलाई आपल्या शिष्यांना. चौथा अध्याय म्हणजे विष्णू पुराण, छळले वशिष्ठास विश्वामित्रानं, परी सोडली नाही वशिष्ठानं सात्विकता विश्वामित्रासाठी. त्याच अध्यायात लिहिले शतधनुरेवा चरित्राले, अश्रद्धावान माणसाने राहिले पाहिजे चांगल्या संगतीत. पाचवा अध्याय तो शिवपुराण, प्रजापती दक्षाने केला यज्ञ, सतीने सोडले प्राण बापाच्या यज्ञात. याच अध्यायी आहे कथा गोपाल नामक बालका, शंकराने घाबरवून बरका परीक्षा पाहिली. राजा गेला पळून म्हणे मी शिवभक्त महान, गोपाळ बालकांना श्रद्धा शिकविली आम्हासी. भागवत पुराणी कथा आहे, राजा परीक्षितास चावला पहा आहे, तक्षक नाग बरक आहे ऋषींच्या शापामुळे. या सहाव्या अध्यायीचे लिखाण सुकन्या आणि ऋषी च्यवन, घरंदाजपणा दाखविला तिनं अपुल्या कृतीतून. सातवा अध्याय नारद पुराण, बाणासुराच झाला गर्व जाण, हजारो हात छाटले श्रीकृष्णानं त्या बाणासुर दैत्याचे. आठव्या अध्यायी असे लिखाण, तेथे दिले मार्कंडेय पुराण, राजा हरिश्चंद्रानं भोगला फार वनवास. ऋषी विश्वामित्रानं केले सत्व हनन, परी सोडले नाही त्यानं आपुले सत्य. नवव्या अध्यायी अग्निपुराण, मातला हो सहस्रार्जुन, कामधेनूचा लोभ धरून मारले त्यांनी जमदग्नीला. रागाला पित्याच्या वधान, निक्षत्रिय पृथ्वी ही जाण केली परशुरामानं 21 वेळा. दहाव्या अध्यायी भविष्य पुराण, त्यातील पहा कथा महान, तुच्छ मानले तारकासुरानं कार्तिकेय बालकासी. शेवटी कार्तिकेयनं केली तारकासुरास छेदन, सोडविले देवगण तारकासुराच्या कचाट्यातून. 11व्या अध्यायीचे लिखाण, भगवान श्रीकृष्णाचे मथुरागमन, कंसास मर्दून कुब्जा केली शापमुक्त.
उद्धवाने पाहिले श्रीकृष्णावर प्रेम भले, गोपगोपींचे सगळे ब्रह्मवैवर्त्य पुराणी. अध्याय संगी 12वा. अंबरीश राजाचा करुण हेवा, दुर्वासाने शाप देवा दिला हो. देवाने सहन केला गर्भवास हो भला, हा हे प्रसंग लिहिला लिंग पुराणी. अध्याय 13व्यात कपिल मुनी सांगतात वराह आणि पृथ्वी वृत्तांत भक्तीचे प्रकार. देव सांभाळी सर्वांना, लक्ष्मी विचारी विष्णूंना, मुंगीस कोण देई दाणा सांभाळ त्यांचा करण्यासी. हा अध्याय वराह पुराण राजा अश्वशिरा जाण, त्याचे चरित्र केले कथन या अध्यायी. स्कंद पुराण अध्याय 14वा. तैतरियाने उपदेश बरवा, आत्महत्येच्या विचारा सोडावा केला मातेसी. अनेक प्रकारे समजावून आईस केली मार्गदर्शन, नरदेहाची कर्तव्य त्यानं सांगितली मातेस. वामन पुराणी केले कथन, बटू स्वरूपातील वामन मागून त्रिपाद भूमिदान, पातळी नेले बळीला, बळीच्या हो द्वाराला, द्वारपाल तो होऊन बसला, जागे तो ब्रिदाला. ही कथा अध्याय 15वा. अध्याय असे 16व्यात जे सांगितले कूर्म पुराणात वेदव्यासांमार्फत सृष्टी आत्मा उपदेश. 17व्या अध्यायी सांगितले मत्स्य पुराणी जे कथिले भगवान श्रीकृष्णावर आले आळ स्वयंतक मण्याचे. अनेक वेळा स्वयंतक मणी हरवला पहा जाणी, परी प्रत्येक वेळी त्यांनी कृष्णावर आळ घेतला हो. अध्याय 18वा गरुड पुराण केले प्रयत्न भगीरथान, गंगेस आणलं त्यांना पूर्वजांच्या उद्धारासाठी. अनेक केले भगीरथ प्रयत्न पूर्वजांसाठी वाढवून पुण्य, पाठविले गंगेस स्वर्गातून भगवान विष्णूंनी. अध्याय 19वा ब्रह्मांड पुराण भंडासुर दैत्य माजला जाण, केले त्याने सर्व हैराण, ललिता देवीनं मुक्त केला. वाटत होते त्याला मृत्यू नाही मला, अस्त्रान शस्त्रान भला, शेवटी संपविले गिळून. अध्याय 20वा असे वायुपुराणी दिले असे जनकराजाचे खासे आख्यान ते. अध्याय 21वा श्रीमद भागवत पहावा, पूर्व आयुष्याचा सांगावा इतिहास आपण. असे वदले व्यासमुनी, त्यासी बोले नारदमुनी, सामान्य होतो जीवनी, गुरुकृपे उद्धारलो. अशा प्रकारे ही अवतरणिका या लीलामृत ग्रंथाची बरका, याचे नियमित वाचन करी जो का आनंदी तो राहील. हे पुस्तक ना कादंबरी, उपासनेची शिदोरी, लिहिली वचने खरी ग्रंथ रूपाने. यास जो नियमित वाचेल त्यास भक्ती घडेल, मनोरथ त्याचे पुरविल तो ब्रह्मांड नायक. जो या ग्रंथी ठेवी भाव त्याचे मनोरथ पुरवी देव, संकटी त्यांच्या घेई धाव रक्षण त्याचे करण्यासी. हा ग्रंथ वाचल्यानं नक्की येईल शहाणपण, दुर्बुद्धी जाईल निघून वाचकाची. ग्रंथ हा चिंतामणी, चिंतलेले फळ देईल झणी, दृढ ठेवा विश्वास मनी, काकी बोध गुरूंचा. याचे पारायण नित्य करी, त्याचे अज्ञान जाई दुरी, सात्विकतेची वारी घडे त्यासी. जेथे राहील हा ग्रंथ तेथे दुर्बुद्धीचा होई अंत, अनुभव घेऊन पहा संत तुम्ही ज्ञानी हो. ऐसे याचे महत्व येई सात्विकास प्राचीत्व, दुर्जनासी नसे तत्व ऐसे वाटेल. आपुल्या मनी आलेले अनेक प्रश्न हो भले, याचे उत्तर आहे दिले या ग्रंथामधुनी. म्हणून याचे करा पारायण दररोज तुम्ही सुसज्जन, एक एक अध्याय पूर्ण वाचावा तुम्ही हो. 3 दिवसाचे करणे पारायण, दररोज वाचावा एक खंड त्यान, अथवा 7 दिवशी जाण 3 अध्याय वाचावे. या ग्रंथाचे विशेष पारायण गुरुवार दिवस असे महान, अथवा गुरुपुष्य दिन खास तुम्ही समजावा. हे गुरु काड सिद्धनाथा, गजानन माझ्या उपास्य देवता, तुमच्या चरणी ठेवून माथा, कळसा अध्याय करतो पूर्ण.
तुमच्या दोघांच्या कृपेनं झाले असे लिखाण, त्यात काय असे न्यून मायबापा मसी क्षमा करावी. या ग्रंथाचा अध्याय प्रत्येक पूर्ण होई तेव्हा देख उपस्थित होते लोक. राजन बोडेकर श्यामकेणी, निवेगावचे यादव रमेश, कोपरगावीचे लोणारी जयप्रकाश, सोबत देव सिद्धेश्वर खास ग्रंथ एकावयासी. आज असे रविवार दिन विजयादशमी जाण सिद्धेश्वर देवाच्या साक्षीने रात्री 10ला कळसा अध्याय पूर्ण झाला. इति एकविंशोऽध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. तृतीय खंड समाप्त.